शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
प्रभाग क्रमांक 1 हा गेली 25 वर्ष भाजपाचा बालेकिल्ला असून प्रभाग क्रमांक 1 पासून नाशिक शहरामध्ये भाजपाच्या विजयाचा श्री गणेशा होईल. पंचवटी प्रभाग क्रमांक 1 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रभाग क्रमांक 1 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार रुपाली स्वप्नील ननावरे, रंजना पोपटराव भानसी, दीपाली गणेश गीते, अरुण बाबुराव पवार यांच्यासह भाजपाचे जिल्हाध्यक्ष यतीन कदम, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, माजी नगरसेविका शालिनी पवार, सुभाष काकड, बाळासाहेब राऊत, राहुल कुलकर्णी, राकेश चव्हाण, दिलीप राऊत, बाजीराव बच्छाव, दीपक मंडलिक, अरुण मोराडे, भाऊराव बच्छाव, हेमंत आगळे, विष्णू बोरस्ते, प्रशांत मोराडे, सुनील मोराडे, दीपक निकम, पिंटू गावडे, राजेश आहेर, गौरव खांदवे, रवींद्र आढाव, ओमराजे पाटील, पवन पवार, रोहिणी दळवी, सरला मोरे दरगोडे, सुनीता मुळे, प्रमिला भरते यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजचे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन म्हणजे विजयाची नांदी असून आजपर्यंत निवडून आलेल्या भाजपाच्या नगरसेवकांनी या भागाचा केलेला विकास पाहता भाजपाचे चारही उमेदवार बहुमताने विजयी होतील. मतदारांनी विकासाचा विचार करून कमळासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा, असे आवाहन करत नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी उपस्थितांना केले आहे. या प्रभागामध्ये आमचे मित्र गणेश गीते तुमच्यासोबत असल्याने या प्रभागाचा विकास आता कोणीही थांबवू शकणार नाही. देशात भाजपा, राज्यात भाजपा तसेच महापालिकेतही भाजपाची सत्ता असल्यास शहराचा प्रचंड मोठा विकास होईल, असा शब्द यावेळी आमदार ढिकले यांनी उपस्थितांना दिला. तर माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी बोलताना म्हटलं आहे की दोन राज्यांना जोडणारा हा प्रभाग असून आरोग्य विज्ञान विद्यापीठ देखील भाजपाच्या वरिष्ठ मंत्र्यांच्या प्रयत्नातून या प्रभागात आणले असल्याचा उल्लेख त्यांनी केला. भाजपाच्या सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून आणायचे आवाहन उपस्थितांना त्यांनी केले आहे.
मध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन इथे संपन्न झालं. आमच्या रुपालीताई नन्नावरे, रंजनाताई भानसी, अरुणजी पवार आणि दीपालीताई गीते हे चारही उमेदवार सक्षम आहेत. नव्या जुन्यांचा मेळ घालून ते अतिशय चांगलं पॅनल पक्षाने दिलेलं आहे आणि भानसीताई, गणेश भाऊ गीते आणि पवार साहेबांनी जे काही काम केलं आहे त्या कामाचं फळ निश्चितच जनता देईल. आणि आजचा जो उत्साह बघता आणि जनतेचा कल बघता प्रभाग 1मध्ये सर्वाधिक मतांनी भारतीय जनता पक्षाचं हे पॅनलच्या पॅनल संपूर्ण निवडून येईल असा माझा विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 1 हा एक पासून आदरणीय राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. एक पासून सुरुवात केली, हा कायम एक नंबर येत असतो. आमच्या इथले चारही उमेदवार निवडून येणार आहे. सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. प्रचंड लोकसंख्येने आज कार्यालयाच्या उद्घाटनाला होते आणि पूर्व मतदारसंघात जे काही आमचे 10 प्रभाग आहे, आता टप्प्याटप्प्याने त्याचं उद्घाटन राहुल भाऊच्या हस्ते आणि माझ्या उपस्थितीमध्ये आम्ही करणार आहे. आपल्याला नाशिक शहरामधला जो रिझल्ट राहील त्यातल्या 40चे 40 जागा पूर्वातल्या या भारतीय जनता पार्टीचे येतील असं मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो आणि मी जे जे सांगतो ते परफेक्ट असतं, एवढं ध्यानात ठेवा.
नाशिक महानगरपालिकेमध्ये 97 पासून जी उमेदवारी दिलेली आहे, आमचं म्हणजे नाशिक महानगरपालिकेला जोडल्या जाणाऱ्या 22 खेड्यांपैकी एक मसूळ एक खेडा आमचा धरला जात होतो. आज त्या खेड्याचं रूपांतर आज शहरात झालेलं आहे. आज या ठिकाणी जो विकास केलेला आहे 25 वर्षापासून, रोड, लाईट, पाणी, अत्यावश्यक गरजा ज्या लोकांपर्यंत पोहोचून 20 किलोमीटर असा भौगोलिकदृष्ट्या आमचा प्रभाग झालेला आहे. मी आरोग्य विज्ञान विद्यापीठ असेल, तौली फाट्याचं डोंगर असेल, तर शंकरनगर, रामनगर, या म्हसोबावाडी असेल, या झोपडपट्ट्या, तर राजमाता मंगल कार्यालय, RTO office असा आमचा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा प्रभाग असलेला त्या ठिकाणी अत्यावश्यक कामं केल्यामुळे हा विकास या प्रभागात झालेला आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं असं सांगेन का गंगापूर रोडपेक्षा आमचा दिंडोरी रोड खूप सुंदर या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्यामुळे या जनतेचे जे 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 अत्यावश्यक गरजेचे जे प्रश्न होते ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सोडवलेले आहे. त्यामुळे या जनता म्हणजे मी भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा मला सहाव्यांदा उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे मी गिरीश भाऊ आमच्या पक्षाचे अध्यक्ष असतील, आमदार असतील, सगळ्यांची ऋणी आहे. तरी या ठिकाणची सगळी जनता आमच्या चारही उमेदवारांच्या पाठीशी उभे राहून आम्हाला निश्चितपणे निवडून देतील, अशी विनंती मी सगळ्या नागरिकांना करते.
मी दीपाली गणेश गीते. आज आमच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटनाप्रसंगी आलेले सर्व मान्यवर तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच आपले लाडके आमदार राहुल भाऊजी ढिकले यांनी सुद्धा या प्रसंगी सांगितलं आहे की आपण प्रभागामध्ये जो विकास केला आहे, जो चारही उमेदवार दिले आहे ते अधिकाधिक मताधिक्याने कसे निवडून येतील आणि प्रभागासाठी त्यांनी जे वक्तव्य केलं आहे खरंच ते वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी यावेळेस सांगितलं आहे की एक स्त्री ही खंबीर उभी असते आणि ती एक नेतृत्व चांगल्या प्रकारे करेल. खरंच मी दीपाली गणेश गीते माझं नेतृत्व अगदी खंबीरपणे आणि ठामपणे या प्रभागासाठी नेहमी उपलब्ध राहील आणि माझ्या नागरिकांसाठी मी नेहमीच त्यांच्या सेवा कार्यात सहभागी राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपाली स्वप्नील प्रभाग क्रमांक 1 गट क्रमांक मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी प्राप्त करून दिली आहे. त्यामुळे मी सर्व पक्षाचे माझे वरिष्ठ आणि माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे मनापासून आभार मानते. पक्षाने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी खरोखर त्यांची ऋणी आहे. प्रभागाचा विकास हाच माझा ध्येय आहे. माझ्या ज्येष्ठांनी तर प्रभागात विकास केलेलाच आहे, पण प्रभाग अजून स्मार्ट कसा करता येईल यावर आम्ही युवा नक्की प्रयत्न करणार आहे. प्रभागामध्ये काही समस्या असेल, माझ्या ज्येष्ठांनी तर त्या पुरवल्या आहे, पण एक नवीन योजना, आरोग्याची योजना आम्हाला प्रभागात जास्तीत जास्त राबवायची आहे. महिलांची सुरक्षा असो, ज्येष्ठांचे सुरक्षा असो, युवांना रोजगार असो आणि बालकांना उद्याने, अभ्यासिका सगळं प्राप्त करून देण्याचा मी आज शब्द देते आणि धन्यवाद.
97 पासून जो भारतीय जनता पार्टीनं आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे त्याचा निश्चय निश्चित आम्ही चीज करू आणि या भारतीय जनता पार्टीचं नाव उज्ज्वल होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आमदार राहुलभाऊ ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. लोकांचा प्रचंड उत्साह आहे आणि त्या उत्साहाचं स्वरूप हे विजयात निश्चित होईल. 16 तारखेचा निकाल हा भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 1 1 नंबरला राहील.
म्हसरूळगाव, बेलदारवाडी, राजवाडा, गजपंथ, वडनगर, वैदुवाडी, दिंडोरी रोड यासारख्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवारांचा प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.